महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवारासोबत काँग्रेस ताकदीने उभे राहणार. हातकणंगले मतदारसंघाबाबत वरिष्ठ पातळीवरती जी भूमिका घेतली जाईल त्यासोबत आम्ही राहणार. ही निवडणूक आम्हाला जनतेसाठी महत्त्वाची आहे. आज जिल्ह्यातील राजकीय समीकरणे महत्त्वाची नाहीत. या निवडणुकीतील लढाई जनता विरुद्ध भाजप अशी राहणार आहे. जनतेचा आक्रोश हा भाजप विरोधात आहे, तो महाविकास आघाडीच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न आहे. गोविंद पानसरे खून प्रकरणी मधल्या काळात एस आय टीची नेमणूक करण्यात आली होती. काही गोष्टीसुद्धा पुढे आल्या होत्या. महाविकास आघाडीचे सरकार असताना आम्ही त्यांचा पाठपुरावा करत होतो. गेल्या वर्षभरात या तपासाच्या प्रकरणात कोणतीही हालचाल झाली आहे असं वाटत नाही. सरकारने याबाबतीत योग्य तपास करणे गरजेचे आहे. हायकोर्टाचे ज्याप्रमाणे निर्देश होते त्या पद्धतीने तपास सुरू आहे का? सरकारने यामध्ये लक्ष घालून योग्य दिशेने तपासणी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. वीस तारखेला गोविंद पानसरे यांचा स्मृतिदिन आहे. याआधी सरकारने एक स्टेटमेंट काढावं की या तपासात नेमकं काय घडलेलं आहे. महाविकास आघाडीची बैठक होणार होती, मात्र प्रत्येकाचे दौरे असल्यामुळे ती अद्यापित झालेली नाही. कदाचित येणाऱ्या आठवड्यात जागा वाटपासंदर्भात बैठक होणार आहे. पर्यंत जोपर्यंत सीट वाटप होत नाही तोपर्यंत जागेबाबत वाच्यता करणे योग्य नाही. आज जागा वाटपासंदर्भात बोलणं संयुक्तिक राहणार नाही. भारतीय जनता पार्टीला घर चलो अभियान करण्याची गरज काय आहे? काम केलेलं नाही म्हणून घर चलो अभियान सुरू केलेलं आहे. सिलेंडरचे दर वाढलेत त्याचं समर्थन करू शकत नाहीत. महागाई, डाळ, तेलाचे दर वाढलेले आहेत म्हणून एक मुद्दा घेऊन लोकांपर्यंत जात आहेत. रथ काढला, रथाला गावामध्ये बंदी घालण्यात आली. आता लोक त्यांना जाब विचारतील. घरी गेल्यानंतर गॅसचा दर परवडत नाही हेही चित्र भाजपच्या लक्षात येईल. नेमकं दहा वर्षात सामान्य माणसाची त्यांनी अवस्था काय केलेली आहे हे लक्षात येईल.
मधल्या काळात एस आय टी नेमली गेली. एस आय टीमध्ये अनेक गोष्टी पुढं आल्या गेल्या. महाविकास आघाडी सरकार असताना त्याचा आम्ही पाठपुरावा सातत्यानं करत होतो. काही प्रगती त्यामध्ये करण्याचा प्रयत्न झाला. आत्ता गेल्या वर्षभरात कुठली हालचाल त्यामध्ये दिसली असं मला वाटत नाही. हायकोर्टाचे काही निर्देश होते, त्या निर्देशाप्रमाणे तपास सुरू आहे का? आणि म्हणून मला वाटतंय पुन्हा एकदा सरकारनं यामध्ये लक्ष घालून योग्य दिशेनं हा तपास गेला पाहिजे अशी आमची अपेक्षा असते. सरकारनं यात स्पष्टता दिली तर मग कळेल की सरकारनं भूमिका स्पष्ट करावी अशी आमची इच्छा आहे. वीस तारखेला स्मृती दिन आहे, त्या त्याच्या आधी किमान सरकारनं एक स्टेटमेंट काढावं की या तपासामध्ये आत्तापर्यंत काय घडलेलं आहे, काय नाही घडलेलं, लोकांना कळलं पाहिजे किंवा सरकार म्हणून या गेल्या दीड वर्षामध्ये काय काय कारवाई केली हे किमान जनतेसमोर यावं आणि त्याची स्पष्टता सरकारनं आणावी अशी आमची अपेक्षा असते. मागच्या आठवड्यात मी बोललो होतो की दहा तारखेला महाविकास आघाडीची बैठक होणार होती, परंतु प्रत्येकाचे दौरे असल्यामुळे ती बैठक थोडी पुढे गेलेली आहे. कदाचित येणाऱ्या आठवड्यामध्ये ती बैठक होईल. मी पहिले अजून सांगतो की सीट वाटप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उमेदवारीबद्दल वाच्यता करणं संयुक्तिक राहणार. एकदा सीट वाटप झाली की मग उमेदवारी संदर्भातल्या चर्चा निश्चितपणे पुढे येतील. आज मी एखादी गोष्ट बोलून कारण नसताना त्याच्यावर प्रतिक्रिया अप्रतिक्रिया देणं संयुक्तिक नाही आणि म्हणून माझी विनंती आहे की सीट वाटप होऊ दे आणि त्यानंतर स्पष्टता निश्चितपणे यामध्ये होईल. मी तथ्य आहे किंवा नाही हे दोन्ही सांगणार नाही. आज त्याच्यावर संयुक्त बोलणं संयुक्तिक राहणार नाही. एकदा सीट वाटप होऊ दे आणि मग या गोष्टी पुढं तुमच्या देखील सगळ्यांना येतीलच समोर, आम्हाला सांगावंच लागेल तुम्हाला जे काय असेल ते. त्यामुळे आज त्याच्यावर बोलून त्याला फाटे फोडण्यापेक्षा जे आम्हाला करायचं आहे ते योग्य पद्धतीनं व्यवस्थितरित्या होईल असा आमचा प्रयत्न महाविकास आघाडी म्हणून असणार आहे. घर चलो अभियान करण्याची गरज काय? काम केलेलं नाही म्हणून घर चलो अभियान चालू आहे. सिलेंडरचा दर वाढलेला आहे, त्याचं समर्थन करू शकत नाहीत. महागाई वाढलेला आहे, डाळीचे दर वाढलेले आहेत, तेलाचे दर वाढलेले आहेत आणि म्हणून एक मुद्दा घेऊन लोकांच्या आता घरात गेल्यानंतर माणसं काय बोलायला लागले, आता रथ काढला, त्या रथाला गावामध्ये बंदी घालण्यात आली. आता लोकांना देखील लोक जाब विचारतील घरी गेल्यानंतर की बाबा चूल ब चालू केल्या परत गॅसचा दर परवडत नाही. हे चित्र पुढच्या काळामध्ये घरघर ज्यावेळी जातील त्यावेळी लक्षात येईल की नेमकं या दहा वर्षाच्या कार्यकाळात सामान्य माणसाची अवस्था काय हे त्यांनाही लक्षात नाही. शेवटी मी मागच्या वेळी देखील बोललो होतो की आता यावेळी महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवारावर काँग्रेस पक्ष कोल्हापूर जिल्ह्यातला ताकदीनं उभा राहणार. हातकणंगल्यामध्ये जी भूमिका वरती महाविकास आघाडी म्हणून घेतली जाईल त्याच्याबरोबर आम्ही राहू, कारण की शेवटी ही निवडणूक आम्हाला जनतेसाठी महत्त्वाची आहे. आज राजकीय समीकरणं जिल्ह्यातली महत्त्वाची नाही आहेत, परंतु ही लढाई मी म्हटलं तसं जनता विरुद्ध भाजप अशी ही लढाई निवडणूक असणार आहे दोन हजार चोवीसची आणि जनतेचा आक्रोश हा भाजपच्या विरोधात आहे आणि तो महाविकास आघाडीच्या बाजूने वळवण्याचा आमचा प्रयत्न असणार. पक्षांतर्गत नाराजी व्यक्त करायला हरकत नाही. पक्षाचे प्रभारी आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी ते चर्चा करू शकतात. त्यांचे काही मुद्दे असतील तर ते मुद्दे त्याचं निरसन करता येतं. आणि म्हणून मला वाटतं झिशान तरुण आमदार आहे महाराष्ट्रातला सगळ्यात काँग्रेस पक्षाचा आणि जो मतदारसंघ मतदारसंघाचं पुरोगामी चित्र जे आहे ते काँग्रेसच्या विचाराचा तो मतदारसंघ आहे आणि मला वाटत नाही की झिशान असं पाऊल टाकेल की या काँग्रेसच्या विचाराचा मतदारसंघ सोडून दुसरीकडे जायचं, असं करणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.